नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Megha Vlog या यूट्यूब चॅनलला. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. मंडळी, मी बनवते उकडलेल्या अंड्याचा अंडा मसाला. तर इथे मी कढईत दोन मोठे चमचे तेल घेतले, दोन बारीक चिरून कांदे घेतले, ते फोडणीला घातले आहेत मी इथे. आणि हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला, कच्चा ठेवायचा नाही आहे. एकदम गोल्डन होईपर्यंत तरी तो परतवून घ्यायचा आहे. आपण आपण आता इथे पेस्ट घेणार आहोत, आला लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून ठेवलेली आहे. दोन चमचे ते घेणार, ती चांगली परतून घ्यायची आहे. आणि एक दोन मिनिटं झाकण ठेवायचं आहे मंडळी. बघू शकता कलर थोडासा बदलला आहे. आणि आता इथे आपण दोन टोमॅटो कापून घेतलेत बारीक, ते पण त्याच्यात टाकतोय, तेही चांगले परतून घेऊया. शक्यतो हा मसाला जेव्हा आपण बनवतो म्हणजे टोमॅटो कांदा आहे पेस्ट वगैरे टाकून, तेव्हा गॅस हा कमीच ठेवायचा, खूप फास्ट ठेवायचा नाही, कारण पूर्ण लागू शकतं. कमी गॅसवरच ते शिजवायला लागतं आणि जेवढं कमी गॅस ठेवूनच तुम्ही शिजवाल ना तेवढंच जेवण खरं तर खूप टेस्टी होतं. चवीपुरतं मीठ टाकू. चांगलं परतून घेऊया.
झाकण ठेवून आपण टोमॅटो आणि कांदा शिजवून घेऊया चांगला. जेवढा चांगला शिजेल तेवढंच चांगली ग्रेव्ही बनेल, कारण झाकण ठेवलं तर थोडासा कांदा आणि टोमॅटो नरम पडून त्याची छान ग्रेव्ही बनते. आता आपण मसाले टाकून घेऊयात. मी इथे लाल तिखट घेतलंय एक चमचा, एक चमचा हळद, मालवणी मसाला आपण इथे तीन चमचे घेणार आहोत. आणि मी इथे चिकन मसाला एक चमचा घेतलाय. मी इथे गरम मसाल्याचा वापर करत नाही मंडळी, कारण मालवणी मसाला जो आहे ना तर त्याच्यात सगळे मसाले ॲड आहेत, म्हणजे तो एक मसाला आपण जेव्हा वापरतो तेव्हा गरम मसाला आणि हे सगळं घालायची गरज पडत नाही. झाकण ठेवून आपण हे सगळे मसाले त्या कांदा टोमॅटोमध्ये मिक्स व्हायला द्यायचे आहेत आपल्याला, म्हणून ते झाकण परत ठेवायचं आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आहे. एक दहा मिनिटानंतर तुम्ही बघा छान तेल सुटलंय आणि त्या ग्रेव्हीत पाणी सुद्धा उतरलंय, वाफेवर ठेवलं होतं. हा अंडा मसाला खूप भारी लागतो मंडळी, तुम्ही एकदा करूनच बघा. मी इथे अंडी चार उकडून घेतली आहेत आणि ती कापून घेतली आहेत मधोमध. आपल्याला ती या मसाल्यामध्ये ठेवायची आहेत. अर्धा अंडा मी आरूसाठी ठेवलाय कारण मसाल्यातलं त्याला देऊ शकत नाही. आणि मसाल्यात हळूवारपणे ती अंडी फिरवून घ्यायची आहेत, चांगलं मिक्स करायचं आहे. किती मस्त भारी दिसतोय बघा, खूप छानच झालाय.
खायला पण तेवढंच स्वादिष्ट आहे मंडळी. आपण आता वरून का चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि अंडा मसाला रेडी झालाय. खरं तर खूप वेळ लागत नाही याला, होतो लगेचच, कारण आपल्याला वाटण वगैरे काय बनवायचं नसतं. अंडा मसाला रेडी झालाय. मंडळी, ही मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. तुम्ही तुमची काळजी घ्या.